नमस्कार, मी भाग्यश्री वाघमारे आणि आपण बघत आहात Republican News India. आत्ता आपण आलेलो आहोत कपिलवस्तू बुद्ध विहार या ठिकाणी. तुम्ही बघत असाल की इथे अनेक महिला जमलेल्या आहेत आणि त्याचबरोबर इथे बुद्धवंदना आणि छान बुद्धपूजासुद्धा झालेली आहे. तर आत्ता इथे आपण इथल्या महिलांबरोबर बोलणार आहोत, कारण आपल्या सगळ्यांच्या माहितीच आहे आज आपल्याला की आज महिला दिन आहे आणि महिला दिनाच्या निमित्तानं अशा सगळ्या महिला एकत्र येऊन बुद्ध विहारामध्ये बसून त्यांनी त्यांच्या पुढच्या भविष्यासाठी, पुढच्या पिढीसाठी काही चांगले प्रशिक्षण शिबिर आयोजित केलेले आहेत त्यांनी. तर त्या संदर्भातच आज आपण या सगळ्या महिलांबरोबर बोलणार आहोत. तर आज ज्यांना अध्यक्षपद मिळालेलं आहे त्या रोकडे ताईंपासून आत्ता आपण बोलायला सुरुवात करूया. काय सांगाल ताई की तुम्ही जे हे प्रशिक्षण शिबिर चालू केलेलं आहे तर यासाठी प्रेरणा कशी मिळाली तुम्हाला किंवा तुमचा काय हेतू आहे हे सगळं सुरू करण्यामागे, तर ते ऐकायला आवडेल.
तर जय भीम पहिल्यांदा सर्वांना जय भीम. आज खरं तर जागतिक महिला दिन 8 मार्च नाही का, महिलांचा अतिशय आवडता असा दिवस, वर्षातून पहिल्यांदाच. त्याच वेळेस आपल्याला स्वातंत्र्य मिळतं का जागतिक दिनाच्या दिवशी? तर त्याचा अर्थ असा की नाही, आपण स्वातंत्र्य झालो आहे. कधी झालो आहे? ज्यावेळेस 20 मार्च, बरोबर ना, 25 डिसेंबरला, 25 डिसेंबर 1927ला मनुस्मृतीचं दहन केलं, त्याच वेळेस स्त्री मुक्त झाली, तो आपला मुक्तिदिन, बरोबर ना. आणि त्याच वेळेस आपल्याला सगळे हे स्त्रियांना जे जे अधिकार हवे होते ते बहाल झालेत, बरोबर ना. जिला अतिशूद्र असं मानलं गेलं होतं ती महिलासुद्धा आता अतिशूद्र राहिली का हो? नाहीतर पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आज ती महिला सर्व क्षेत्रात भरारी घेत आहे. त्याचबरोबर आजचा जो हे जे शिबिर लावण्याचं जे उद्दिष्ट आहे ते खरं तर the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा ज्या संस्थेचे संस्थापकच मेन म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आणि या संस्थेच्या मार्फत भैयासाहेबांनी, बाबासाहेबांच्या नंतर भैयासाहेबांनी ही अध्यक्षपदाची सूत्र हातात घेतली आणि त्या ज्यावेळेस भैयासाहेब अध्यक्ष झाले तर त्यांनी 24 शिबिरं ह्या संस्थेची सुरू केलेली आहेत. त्यापैकी हे महिलांचं उपासिका धम्म प्रशिक्षण शिबिर आज इथं या कोंढवा बुद्रुकमध्ये आपण सर्वजण साजरा करत आहोत. खरं तर ह्या शिबिराच्या मागं प्रेरणा अशी म्हणता येईल की जे बाबासाहेबांचं काम होतं धम्म चळवळ गतिमान करण्याचं नाही का, आणि आज त्यांचे नातू भीमरावसाहेब आंबेडकर त्यांचंही तेच कार्य आहे की धम्माला गती यायला पाहिजे. मग ते गती येण्यासाठी घरातली स्त्री आणि तिला जर हे सगळं काम दिलं तर ती स्त्री नक्कीच आपल्या घराचा तर उद्धार करेलच, त्याबरोबर आपल्या शेजारच्या लोकांचा, आपल्या गावखेड्यातल्या लोकांचा, आपल्या नातेवाईकांचा, सगळ्या जिल्ह्याचा, तालुक्याचा, राष्ट्राचा, सगळ्याचा उद्धार ती स्त्री करू शकते. अशी ह्या स्त्रीमध्ये एक विशेष असा गुण आहे. तो म्हणजे कुठला गुण? स्त्रीमध्ये एक विशेष गुण सांगितला आहे, तो म्हणजे सहन करण्याचा गुण आहे आपल्याकडे, सहनशीलता.
तर अशा ह्या जे शिबिरांचं उद्दिष्ट असतं ते सगळ्या खेड्यापाड्यांपर्यंत, गल्ली वाड्यांवस्त्यांमध्ये हे सगळं शिबिरांचं आयोजन करून महिलांना सक्षम केलं जातं की त्यांना धम्माचं बेसिक नॉलेज इथं मिळतं. आणि हेच भीमराव साहेबांचंसुद्धा उद्दिष्ट आहे की महिलाही शिकली पाहिजे, तिनेही धम्माच्या कार्याला हातभार लावला पाहिजे.